देशातील सर्वोत्तम पर्यटन स्थळ असलेल्या जम्मू काश्मीर येथील पहेलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात देशभरातील विविध राज्यातून आलेले अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. महाराष्ट्र राज्यातीलही पर्यटक यामध्ये आहेत. सुदैवाने सर्व पर्यटक सुखरूप पोहोचले असून या सर्व पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण पक्षातर्फे निषेध करण्यात आला. मृत पावलेल्या नागरिकांना सामूहिकरित्या त्यांच्या आत्म्यास शांती लाभो याकरिता श्रद्धांजली अर्पण करून सदर हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. सदर कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीणचे कृष्णा अंधारे यांच्या नेतृत्वात करण्यात आला. यावेळी विनोद सुटे, बाबूभाई डॉन, मेहबूबभाई, राम अमानकर, बाळासाहेब तायडे, गजानन पाटील, सुधीर साखरकर, लक्ष्मी सरिसे, माधुरी वाघमारे, प्रशांत गायकवाड, सुरेश रामेकर, दीपक पाटील, रश्मी पाटेकर, संतोष छांगानी, कल्पना बिडवे, उज्ज्वला बावस्कर, रंजना रंभेकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकताच पहलगाम या ठिकाणी काश्मीरमधला जो पर्यटक त्या ठिकाणी फिरायला गेले असता त्यांच्यावर जो अमानुष हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आमचे भारतातील व महाराष्ट्रातील पर्यटकांचा जो मृत्यू पडला मृत्यू झाला, त्यानिमित्त मी सर्वप्रथम त्या अतिरेक्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि अखिल भारतीय मराठा महासंघ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला ग्रामीणच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि जशाच तसं उत्तर भारत सरकारनं दिलं पाहिजे, अशा प्रकारची मी शासनाकडून अपेक्षा करतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.